सत्ता स्थापन करताना काय गावाला यायचं नाही असं काही नियम आहे मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या एवढे प्रचार झाले दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही महायुती प्रचंड मताधिकाने जिंकलो आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला गेल्या अडीच वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या अडीच वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये पोच पावती जनता देईल आणि अडीच वर्षाच्या कामाचे जे महाविकास आघाडीने कामं थांबवली होती प्रकल्प थांबवले होते त्या आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली आज कल्याणकारी योजना जर आपण पाहिल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि इतर ज्या काही योजना आहेत म्हणजे मुलींचं शिक्षण असेल वयोश्री योजना असेल शेतकऱ्यांच्या योजना असतील अशा योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये किती वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय तुम्ही देखील एकदा त्याचा अभ्यास करा की आतापर्यंतच्या इतिहासात कधीही न झालेली कल्याणकारी योजनांचा निर्णय महायुतीच्या सरकारने अवघ्या सव्वा दोन वर्षात घेतला हा इतिहास आहे आणि ह्या या योजना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिल्या जाते आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरज काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद असल चवीचा